नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. फलाट क्रमांक पाच वरून रेल्वे वाहतूक सुरू. लोकलला फुलांच्या माळा घालत मोटरमन आणि प्रवाशांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची रुग्णालयात जाऊन घेतली भेट आणि पुनर्विकासामध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबांना आमदार केळकर यांचा आधार. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक पाचच्या रुंदीकरणाचं कार्य मध्य रेल्वेकडून सुरू होतं. दुपारी साडेबारा वाजता रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल रेल्वेच्या अभियंत्यांनी दिल्यानंतर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इथून पहिली रेल्वेगाडी कसाऱ्याच्या दिशेनं रवाना झाली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी फलाटावर आली. रेल्वे कर्मचाऱ्यांनी या गाडीला फुलांच्या माळा चढवून रेल्वे गाडीतील प्रवाशांचं आणि मोटरमनचं स्वागत केलं. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा इथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वेगाड्यांना थांबा आहे. इथे लांब पल्ल्याच्या रेल्वेगाड्या देखील थांबतात, त्यामुळे प्रवाशांची गर्दी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढल्यास चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे शुक्रवारपासून फलाट क्रमांक पाचचं रुंदीकरण करण्यास सुरुवात झाली होती. रेल्वेचे सुमारे साडेपाचशे ते सहाशे अधिकारी, कर्मचारी, मजुरांनी यंत्रणांच्या साहाय्यानं अवघ्या आठ तासात रेल्वे रूळ एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केले होते. शनिवारी येथील फलाटाची रुंदी वाढवण्यात आली, तसंच उर्वरित तांत्रिक कामं करण्यात आली. ही कामं रविवारी दुपारी तीनपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी सकाळी साडेसात वाजेपर्यंत ही सर्व कामं पूर्ण केली. स्थलांतरित रेल्वे रुळावरून होणारी वाहतूक सुस्थितीत आहे का याची चाचणी सकाळी साडेनऊ वाजता करण्यात आली. त्यासाठी एक रिकामी रेल्वेगाडी या रुळांवरून सोडण्यात आली. रेल्वेगाडी कुठे कुठे धीमी झाली याची तपासणी करून तेथील भागामध्ये काही बदल करण्यात आले. त्यानंतर पुन्हा तिथून रेल्वेगाडी चालवून तेथील चाचपणी यशस्वी केली. रेल्वेच्या अभियंत्यांनी दुपारी साडेबारा वाजता हे रेल्वे रूळ सुस्थितीत असल्याचा अहवाल सादर केला. त्यानंतर फलाट क्रमांक पाच प्रवाशांसाठी सुरू झाला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास इथून कसारा रेल्वेगाडी थांबून पुढे गेली. त्यानंतर आसनगाव रेल्वेगाडी आली. या रेल्वेगाडीला रेल्वेच्या कामगारांनी फुलांचं तोरण चढवलं, तसंच मोटरमन आणि प्रवाशांना कामगारांनी शुभेच्छा दिल्या. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजी बापू पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन चौकशी केली आहे. नुकतीच शहाजी बापू यांच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया पार पडली. शहाजी बापू पाटील यांच्या पायाच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाली तेव्हा मुख्यमंत्री आपलं मूळ गाव दरे इथे होते. ही शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर त्यांनी त्यांची फोनवरून चौकशी केली होती. मात्र आज मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये येऊन प्रत्यक्ष भेटून त्यांनी बापूंच्या तब्येतीची आस्थेनं चौकशी केली. तसंच डॉक्टरांकडून आणि त्यांच्या नातेवाईकांकडून त्यांनी त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती जाणून घेतली. तसंच त्यांनी लवकरात लवकर पूर्ण बरं होऊन पुन्हा एकदा जनतेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा त्यांच्याशी बोलताना व्यक्त केली.
शहाजीबापू पाटील हे शिवसेनेची मुलूख मैदान तोफ असून ती पुन्हा एकदा धडधडावी यासाठी बापूंनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली. ही तोफ बिछाण्यावर पडून नव्हे तर भर सभेत विरोधकांना चारी मुंड्या चीत करताना दिसायला हवी, यासाठी बापूंनी पूर्ण बरं होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावं अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. यावेळेला बापू पाटील यांचं कुटुंबीय आणि सहकारी तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे हे देखील यावेळेला उपस्थित होते. पुनर्विकासामध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबांनी आज ठाण्यातील घंटाळी सहयोग मंदिर हॉल इथे आक्रोश बैठक घेतली. यावेळेला त्यांनी आमदार संजय केळकर यांना निमंत्रित केलं होतं. विद्याधर वैशंपायन आणि ॲडव्होकेट सुभाष काळे, माजी नगरसेवक सुनेश जोशी यावेळेला उपस्थित होते. या बैठकीत फसवणूक झालेल्या सदस्यांनी आपली मतं मांडली. आमची घोर फसवणूक जोशी एंटरप्राइजेसच्या विकासकांनी केली आहे. आमच्या घरांची स्वप्न त्यांनी धुळीस मिळवली आहेत. वर्षभर भाडे पण नाही. दोन हजार तेवीसला आम्ही भाडं दिलं, तेही आम्ही सतत तगादा लावल्यामुळे आम्हाला मिळाले. आमदार केळकर यांनी पाठबळ दिल्यामुळे आमच्या लढाईला मोठं बळ मिळालं असून आम्ही एकत्रित हा लढा केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली देणार असल्याचं या सदस्यांनी सांगितलं. यावेळेला या फसवणूक झालेल्या सदस्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची चीड आणि आक्रोश दिसत होता. यावेळेला आमदार केळकर यांनी फसवणूक झालेल्या कुटुंबांसोबत शेवटपर्यंत उभं राहून न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. या बैठकीत सोळा सोसायट्यांचे जवळजवळ दोनशे सभासद उपस्थित होते. जोशी एंटरप्राइजेसच्या कळके आणि त्यांच्या भागीदारांनी शेकडो कुटुंबांची जाणून बुजून फसवणूक केली आहे. अनेकांनी आपली साठवलेली पुंजीमधून घरं घेतली होती, पण या फसवणुकीमुळे ही कुटुंब आपल्या हक्काच्या घरांपासून वंचित आहेत. पुनर्विकासाच्या नावाखाली कुटुंबांची अशी फसवणूक करणाऱ्या विकासकांची जिथे जिथे कामं सुरू असतील त्यावर टाच आणायला पाहिजे. हे मोकाट सुटले तर पुनर्विकासाच्या नावाखाली अजून सामान्य कुटुंबांना या फसवणूक झालेल्या कुटुंबांबरोबर घेऊन त्यांना मुदतीत न्याय मिळावा याकरता मला जे जे म्हणून करावे लागेल ते मी करेन असं आमदार केळकर यांनी सांगितलं.
नागरिकांना न्याय आणि ते देखील मुदतीत न्याय ठराविक तो मिळण्याकरता जे जे करायला लागेल ते आम्ही करणार.
तर सर, नागरिक जे आहेत मागील अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. कशी भूमिका असणार आहे आपली आता पुढे?
नाही, भूमिका आमची चालूच आहे. पोलीस खात्यामध्ये रितसर आता तर एम पी आय डी पण लावलेला आहे. त्याच्यामुळे यांनी पैसे जर निरनिराळ्या ठिकाणी कुठे सायफन केलेले असतील, कुठे दुसरीकडे हे केलेले असतील, ते यांची प्रॉपर्टी आहे, सगळ्यावर त्याची जबाबदारी येणार आहे. आणि त्याच्यामुळे पोलीस खात्याच्या माध्यमातून ह्यांना जे जे म्हणून.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर मतमोजणी अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे. कोण विजयी होणार आणि कोणाला पराभवाला सामोरं जावं लागणार याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. याबाबत राजकीय अंदाज बांधण्याची चढाओढ सुरू झाली असून ठाणे जिल्हा प्रशासनानंही आपली प्रत्यक्ष मतमोजणीची तयारी पूर्ण केली आहे. मतमोजणी शिस्तबद्ध व्हावी यासाठी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघानुसार विभागणी केली आहे. प्रत्येक विधानसभेसाठी चौदा टेबल्स याप्रमाणे ठाणे, कल्याण, भिवंडी या तिन्ही लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचाऱ्यांसह सुरक्षेसाठी पोलिसांचाही फौजफाटा तैनात असणार आहे. मतमोजणीसाठी अधिकारी कर्मचारी वर्गाचं प्रशिक्षण शिबिर नुकतंच पार पडलं. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची रंगीत तालीम सोमवारी तीन जून रोजी मतमोजणीस्थळी सकाळी अकरा वाजता झाली. ठाणे लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा प्रमाणे एकूण चौऱ्याऐंशी टेबल्सवर मतमोजणी करण्यात येणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक सुपरवायझर, दोन मतमोजणी सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक असतील तर प्रत्येक टेबलवर प्रत्येकी एक मतमोजणी सुपरवायझर, पर्यवेक्षक आणि मतमोजणी सहाय्यक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. तसंच स्ट्रॉंग रूममधून ईव्हीएम मशीन आणण्यासाठी प्रत्येक टेबलनिहाय स्वतंत्र शिपायाची नेमणूक केली आहे. सर्वप्रथम टपाली मतपत्रिकेची मोजणी होईल, त्यासाठी स्वतंत्र चौदा टेबल्सची व्यवस्था केली आहे. एकूण एक हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती मतमोजणी प्रक्रियेसाठी केली गेली आहे. तर एकूण साडेसहाशे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्तात मतमोजणी होणार आहे. ओवळा माजिवडाच्या मतमोजणीच्या सर्वाधिक फेऱ्या ठाणे लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील मतांची मोजणी चौतीस फेऱ्यांमध्ये होणार आहे. या मतदारसंघात मतदारांची संख्या जास्त आहे. त्यानंतर मीरा भाईंदर तेहतीस फेऱ्या, कोपरी पाचपाखाडी चोवीस, ठाणे शहर सव्वीस, ऐरोली एकतीस, तर बेलापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये यांनी दिली.
तयारी आता झालेली आहे. किती कर्मचारी जे आहेत ते तैनात असणार आहेत?
पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी आज दुसरं प्रशिक्षण सगळं कर्मचारी वर्गासाठी आयोजित करण्यात आलं होतं. आमचे सर्व ए आर ओ, सर्व झोनल ऑफिसर्स काउंटिंगसाठीचे प्रिसायडिंग सॉरी नंतर काउंटिंग एजंट्स, त्यांचे असिस्टंट्स, मायक्रो ऑब्झर्वर्स ह्या सगळ्यांचं प्रशिक्षण आज दुसरं घेण्यात आलं. त्यासाठी आमचे दोन सिनियर ऑब्झर्वर्स काउंटिंगसाठी जे अपॉइंट केले ते ऑब्झर्वर सर देखील उपस्थित होते. आज दुसरं प्रशिक्षण सविस्तर त्यांना देण्यात आलं, त्याचा आम्ही ट्रेल पण घेतला आणि मतमोजणी उद्या सकाळी आठ वाजता सुरू होईल. आणि मतमोजणीच्या कामी जवळपास साधारण एक हजार कर्मचारी आमच्याकडनं अपॉइंटेड आहेत. त्यानंतर पोलीस बंदोबस्तासाठी साडेसहाशेचा बंदो पोलीस बंदोबस्त सर्वसाधारणपणे असेल. त्यामुळे प्रशासनाची तशी चांगली तयारी झालेली आहे. प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे आणि उद्या सकाळी आम्ही सात वाजता स्ट्रॉंग रूम ओपन करू. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आम्ही बोलवणार आहोत आणि स्ट्रॉंग रूम ओपन केल्यानंतर आठ वाजता पहिले टपाली मतपत्रिकेचं मतमोजणी सुरू होईल आणि त्यानंतर आपले नियमित ई व्ही एमची काउंटिंग जी आहे ती एक अर्धा तासानंतर सुरू होईल.
मॅडम, किती नेमक्या फेऱ्या असणार आहेत आणि किती तासामध्ये निकाल जो आहे तो हाती येण्याची शक्यता आहे?
माझ्याकडचे जे मतदारसंघ आहेत, असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीज, त्याच्यामध्ये ओवळा माजिवडा हा सगळ्यात मोठा बूथ संख्या असलेला मतदारसंघ आहे. त्याच्यामध्ये चारशे सहासष्ट माझे पोलिंग बूथ आहेत, तर त्यांच्या चौतीस फेऱ्या आहेत आणि एकशे अठ्ठेचाळीस हा कमी पोलिंग स्टेशनची संख्या असलेला मतदारसंघ आहे. तर एकूण जास्तीत जास्त चौतीस फेऱ्या आमच्याकडे होतील आणि चौतीस फेऱ्यांचं मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग तो निकाल आपल्याला जाहीर करता येऊ शकेल.
Thank you madam, thank you.
ज्येष्ठ अभिनेते अन्नू कपूर यांच्या हम दो हमारे बारा या आगामी चित्रपटाला सगळीकडूनच विरोध होतोय. सात जूनला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटामध्ये अन्नू कपूर मुख्य कलाकार म्हणून काम करतायत. चित्रपटाच्या विषयामुळे काही गटांनी त्याला कडाडून विरोध केलाय. या विरोधामुळे अन्नू कपूर यांना जीवे ठार मारण्याची धमकी मिळाली आहे. सुरक्षेच्या चिंतेमुळे अन्नू कपूर यांनी ठाण्यातील मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याची मागणी केली आहे. अन्नू कपूर यांची भेट आणि धमक्या यामुळे चित्रपटाच्या प्रदर्शनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. चित्रपट निर्मात्यांनी आणि कलाकारांनी आपला मतप्रदर्शनाचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलली आहेत.
के संदर्भ में माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र सरकार से मिलने के लिए हम आए थे. हमारे हमारे बारह के निर्देशक हैं श्री कमल चंद्रा, जिनको जान से मार देने की धमकी मिल रही है. हमारे प्रोड्यूसर हैं श्री रवि रवि गुप्ता, त्रिलोकी गुप्ता जी, श्री वीरेंद्र भगत, श्री संजय नागपाल और श्री शिव बालक सिंह और फिल्म के तमाम कलाकारों को, जिनमें मैं भी शामिल हूँ, जान की धमकी मिल रही है, सर काटने की धमकी मिल रही है. सात जून को, अभी शुक्रवार को, हमारे बारह पूरे भारतवर्ष में और पंद्रह और देशों के अंदर ये फिल्म रिलीज़ होने वाली है. और माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र से अनुरोध किया है हमने कि हमें सुरक्षा प्रदान की जाए और माननीय मुख्यमंत्री महोदय ने आश्वासन दिया है और निर्देश दिए हैं अपने शासन तंत्र को कि हमारे बारह की पूरी यूनिट को, फिल्म को और निर्देशक को, प्रोड्यूसर को और सभी कलाकारों को सुरक्षा प्रदान की जाएगी. जब तक माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री हैं, उनकी सरकार के अंदर जो भी व्यक्ति ने कानून की प्रणाली से चल के कानून का पालन किया होगा, वो व्यक्ति सुरक्षित है महाराष्ट्र में. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, किससे धमकी आ रही है? क्या कुछ फोन से आ रही है, कैसे आ रही है?
बहुत ज़्यादा ये कमल चंद्रा जी आपको बताएंगे, उनको सर से कहा.
आगामी निवडणुकांसाठी चार जून रोजी न्यू होरायझन स्कूल येथे मतमोजणी केंद्र उभारण्यात येणार आहे. सुरक्षितता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ठाणे पोलीस विभागानं व्यापक बंदोबस्ताची तयारी केली आहे. पोलीस उपायुक्त अमरजीत यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार मतमोजणी केंद्रावर एक पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, दहा पोलीस निरीक्षक, वीस पोलीस उपनिरीक्षक आणि दोनशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येणार आहेत. शिवाय एस आर पी एफ आणि सी आर पी एफच्या प्रत्येकी एक एक तुकडीसुद्धा या बंदोबस्तासाठी तैनात केली आहे. मतमोजणी केंद्राच्या सुरक्षेसाठी सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले असून वाहतुकीचं नियोजन व्यवस्थित करण्यात आलं आहे.
तीन वेगवेगळ्या मैदानात वेगवेगळ्या पक्षांच्या समर्थकांसाठी व्यवस्था करण्यात आली, त्यामुळे कोणताही गोंधळ होणार नाही. प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत योग्य ती पोलीस बंदोबस्त तो करण्यात आलाय. पोलिसांच्या या कडक बंदोबस्तामुळे मतमोजणी प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित पार पडण्याची खात्री आहे.
झालेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त संपूर्ण मतमोजणीच्या काळात दिसणार आहे?
उद्या दिनांक चार जून रोजी new Horizon school, Ovala Majiwada, police station कासारवडवलीच्या हद्दीमध्ये मतमोजणी केंद्र आहे. त्या अनुषंगानं पोलीस विभागातर्फे एक पोलीस उपायुक्त, तीन सहाय्यक पोलीस आयुक्त, दहा पोलीस निरीक्षक, वीस पोलीस उपनिरीक्षक, दोनशे पोलीस कर्मचारी आणि सोबत एक S R P F platoon, एक C R P F platoon आणि एक दंगल नियंत्रण पथक असा एकूण बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सी सी टी व्ही सर्व परिसरामध्ये लावण्यात आले आहेत आणि वाहतुकीचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
सर, उद्या मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन देखील होऊ शकतं. त्यासाठी अपक्ष असतील, राजकीय असतील, विरोधक असतील, यांच्या
कार्यकर्त्यांची मोठी गर्दी
कार्यकर्त्यांसाठी
कार्यकर्त्यांसाठी
या ठिकाणी होऊ नये यासाठी कसं नियोजन करण्यात आलं?
आहे.
त्या अनुषंगानं तीन वेगवेगळे मैदानं या ठिकाणी आरक्षित करून त्यांना ते अलॉट करण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाला वेगवेगळं मैदान त्या ठिकाणी आरक्षित करण्यात आले आहे. त्यांचं पार्किंग वेगळं आहे, त्याचबरोबर त्यांचे येण्याजाण्याचे मार्ग देखील वेगळे आहेत आणि त्या ठिकाणी अनाऊन्समेंट पी ए सिस्टम देखील लावण्यात आलेली आहे.
अनेक वेळा गोंधळ उडतो, टेक्निकल इश्यू होतो, त्यामुळे कुठे ना कुठे या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये रोष दिसून येतो आपल्याला.
सर, हुल्लडबाजी,
तर टेक्निकल कुठल्याही गोष्टी प्रॉब्लेम होऊ नयेसाठी देखील यंत्रणा कशी
निकाल लागल्यानंतर हुल्लडबाजी होऊ नये यासाठी काय
त्या अनुषंगानं प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही फिक्स पॉईंट, त्याचबरोबर विजिबल पोलिसिंग, पेट्रोलिंग वगैरे या अनुषंगानं योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला
कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, त्यांना काय आव्हान असेल?
काय आव्हान?
आव्हान काय कराल की उद्याच मतमोजणी आहे आणि शांततेत पार पडलं पाहिजे?
आहे. उद्याचा जो मतमोजणी बंदोबस्त आहे त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना देखील आवाहन करण्यात येते की कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्याला काही शंका किंवा कुशंका असतील तर त्या अनुषंगाने संबंधित.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. फलाट क्रमांक पाचवरून रेल्वे वाहतूक सुरू. लोकलला फुलांच्या माळा घालत मोटरमन आणि प्रवाशांचं स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजी बापू पाटील यांची रुग्णालयात जाऊन घेतली भेट. आणि पुनर्विकासामध्ये फसवणूक झालेल्या कुटुंबांना आमदार केळकर यांचा आधार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.